हे पाच पक्षी तुमच्या घरात आले तर तुम्ही श्रीमंत बनणार आहात. भाग्यवान पक्षी हे पाच पक्षी जर हे तुमच्या घरात दिसले तर याचा अर्थ असा संकेत आहे, आजपासून तुमचे चांगले दिवस सुरू होतील. वास्तुशास्त्रानुसार असे पाच पक्षी आहेत, त्यांचे घरी आगमन झाले किंवा तुम्हाला कुठेतरी जाताना दिसले तर खूप शुभ मानले जाते. या पक्ष्यांच्या आगमनाने नशिबाचे दारे उघडतात. वास्तु वास्तुशास्त्रानुसार या पक्ष्यांचे घरी येणे शुभ किंवा अशुभ संकेत देतात. चला तर मग जाणून घेऊया अशाच पाच पक्ष्यांबद्दल ज्यांचे घरी येणे खूप शुभ मानले जाते. या पक्ष्यांच्या आगमनाने नशिबाचे दारे उघडतात, आपले चांगले दिवस सुरू होतात. वास्तुशास्त्रानुसार पशुपक्ष्यांचे आगमन अत्यंत शुभ मानले जाते. अनेकदा हे पक्षी आपल्या घराच्या छतावर किंवा अंगणात येऊन बसणे खूप शुभ मानले जाते. वास्तविक यासंबंधीचे काही संकेत वास्तुशास्त्रातही दिले गेले आहेत. अशा परिस्थितीत आज तुम्हाला अशाच पाच पक्ष्यांबद्दल सांगणार आहे ज्यांचे घरी येणे खूप शुभ मानले जाते. शास्त्रात सांगितले आहे की हे पक्षी घरात आल्यास मोठमोठे प्रलंबित कामेही पूर्ण होतात. ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरातील पैशांच्या समस्याही दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया अशा शुभ पक्ष्यांबद्दल ज्या आपल्या घरी आले तर आपल्याला चांगले संकेत मिळतात, आपले चांगले दिवस सुरू होतात. पहिला पक्षी आहे तो म्हणजे कबूतर. वास्तुशास्त्रानुसार कबुतराचे घरी येणे खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की घराच्या अंगणात कबूतर बसून काहीतरी खाऊ लागले तर ते खूप शुभ मानले जाते. कबूतर हे देवी लक्ष्मीचे प्रतीक असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे ज्या घरात कबूतर येते तिथे साक्षात लक्ष्मी देवी वास करते. दुसरा पक्षी आहे ती म्हणजे चिमणी. चिमणीचे घरामध्ये आगमन सुख समृद्धी आणते आणि हे आनंदाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घरातील सुख समृद्धी नांदते असे म्हटले जाते. चिमणीचे घरटे बनवणे देखील खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात पक्ष्यांचे किंवा चिमणीचे घरटे असते त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. तिसरा पक्षी आहे तो म्हणजे पोपट. पोपट हे ज्ञान बुद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या घरात येण्याने घरामध्ये परस्पर समंजसपणा आणि सुसंवाद वाढतो. वास्तुशास्त्रानुसार घरात पोपटाचे चित्र लावल्याने मुलांच्या अभ्यासातही मुलांच्या प्रगती होते. चौथा पक्षी आहे तो म्हणजे मोर. मोर हे सौंदर्य आणि नशिबाचे प्रतीक आहे. असे मानले जाते तुमच्या घरात आजूबाजूला मोर दिसला तर ते खूप शुभ लक्षण आहे आणि सौभाग्य वाढण्याचे लक्षण मानले जाते. असे म्हटले जाते की जर आपल्याला सकाळी मोर दिसला तर ते जीवनात सकारात्मक बदल दर्शवते.
पाचवा शेवटचा पक्षी आहे तो म्हणजे नीलकंठ. या पक्ष्याचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की या पक्षाला पाहून नशिबाचे सर्व दरवाजे उघडतात. हा पक्षी संपत्त्यांनी धान्याने धान्याचे प्रतीक देखील मानले जाते. हा पक्षी तुमच्या घरी आल्यावर त्याला पाणी अवश्य ठेवा. हा पक्षी पाहताच आपले संकट टळते, आपले नशीब बदलण्याचे संकेत मिळतात. हा पक्षी जर तुम्हाला कुठे दिसला तर तुमचे नशीब बदलेल म्हणून सांगा. म्हणून जेव्हा पक्षी तुम्हाला कुठे दिसेल तेव्हा त्याला खायला प्यायला पाणी ठेवायला विसरू नका. तर हे होते पाच पक्षी जे तुमच्या घरी आल्यावर किंवा तुम्हाला इतर कुठेही दिसल्यावर त्यांना खाण्यासाठी काहीतरी नक्की ठेवा आणि पाणी नक्की ठेवा. याने तुम्हाला त्या पक्ष्यांचा आशीर्वाद मिळेल आणि तुमचे भाग्य बदलण्यास नक्कीच मदत होईल. कारण हे पक्षी तुमच्या घरात येण्या येतात त्या घराचे भाग्य बदलतात असे म्हणतात. पक्षी कोणाच्याही घरी जात नाहीत, पण ज्यांचे भाग्य बदलणार आहेत अशा माणसांच्या घरी पक्षी जातात, अवश्य जातात. म्हणून यापैकी कोणताही पक्षी तुमच्या घरी येत असेल तर तुमचे नशीब बदलणार आहे, यात काही शंकाच नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.